श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजचा आपला व्हिडिओ असा आहे मित्रमैत्रिणींनो की आपण देवघरामध्ये प्रत्येकजण कुलदेवीच्या नावाने आपण कलशाची स्थापना करत असतो. तर तो कलश आपल्याला कुठे ठेवायचा आहे, देवघरामध्ये कोणत्या दिशेला ठेवायचा आहे, तो कशा प्रकारे ठेवायचा आहे याबद्दलची माहिती आज मी संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवघर म्हणजे काय? तर देवघर म्हणजे आपल्या घरातील देवता पूजनासाठी असलेली एक विशेष महत्त्वाची जागा. ही जागा फक्त देवतांसाठीच असते आणि ती घराच्या सकारात्मक ऊर्जेचा केंद्रबिंदू मानला जातो. देवघरातल्या प्रत्येक वस्तूंचं स्थान, दिशा आणि सजावट याचा आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम होतो. देवघराच्या कळसाचं महत्त्व काय आहे बघा. आता देवघरातील कलश म्हणजे आपल्या श्रद्धेचं आणि भक्तीचं प्रतीक. कलश हा मंदिराच्या गाभाऱ्यातल्या देवतेशी जोडला जातो आणि तो आकाशाशी म्हणजेच ईश्वराशी जोडला जातो. कलश योग्य ठिकाणी असेल तर घरामध्ये चांगल्या ऊर्जा येतात, मनशांती लाभते आणि सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर्य वाढत जाते. कलश कोणत्या दिशेला ठेवावा आता नेमका? तर बघा, देवघरातील कलश ठेवताना अत्यंत दिशा ही अत्यंत महत्त्वाची असते. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा किंवा उत्तर पूर्व कलश ठेवण्यासाठी ही दिशा सर्वोत्तम आणि शुभ मानली जाते. ही दिशा सकारात्मक ऊर्जेसाठी अत्यंत शुभ आहे. पूर्व दिशा जर ईशान्य दिशा शक्य नसेल तर पूर्व दिशेलाही कलश तुम्ही ठेवू शकता. ही दिशा सूर्याच्या उगमाची असल्यामुळे पवित्र मानली जाते. काय टाळावं तर बघा, दक्षिण आणि पश्चिम दिशेला कलश ठेवणे आपल्याला टाळायचं आहे, कारण यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. आता कलश कसा असावा तर कलश आपल्याला नेहमी स्वच्छ आणि चमकदार ठेवायचा आहे. तो नेहमी घासून पुसून आपल्याला त्याचं दररोज नित्यनेमाने पूजन करायचं आहे. आता रोज तुम्हाला त्या लोट्यातील पाणी बदलणं शक्य नसेल, रोज घासणं शक्य नसेल तर आपल्याला ठरवून घ्यायचं आहे मंगळवारी आणि शुक्रवारी आपल्याला त्या लोट्यातील पाणी बदलायचंच आहे. ज्यांना रोज शक्य नाही त्यांनी.
प्रत्येक मंगळवारी, प्रत्येक शुक्रवारी, अमावस्या पौर्णिमेला तुम्ही पाणी बदलू शकता. आता आपल्याला तो कलशाखाली आपण जो लोटा लावत असतो तर तो तुम्हाला तांब्याचा किंवा पितळेचा तुम्ही घेऊ शकता. कलशावर आपल्याला कधीही धूळ किंवा कचरा म्हणजे आपण जी वाहलेली फुलं आहेत तर ती आपल्याला जे निर्माल्य आहे तर होतं, आज आपण वाहलेली फुलं उद्या ती शिळी होतात, म्हणजे आपल्याला ती आजची फुलं उद्या निर्माल्यामध्ये काढून टाकायची आहे. आज वाहलेलं फूल कलशावरती ठेवायचं नाही, ते आपल्याला दररोजच्या दररोज बदलून घ्यायचं आहे. आणि रोजच्या रोज पाणी नाही बदललं तरी आपल्याला कलशाचं पूजन हळदी कुंकू लावून करायचं आहे, दिवा धूप ओवाळून घ्यायचं आहे. आता याशिवाय कलशावरती तुळशीची शुभ चिन्ह असलेली पूजा सामग्री ठेवणं योग्य मानलं जातं. आपल्या पुराणामध्ये आणि धार्मिक ग्रंथामध्ये कळसाला विशेष महत्त्व दिलं आहे. कळसाचं योग्य स्थान आणि योग्य पूजा केल्याने घरातील लोकांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. म्हणूनच कलश हे फक्त एक शोभेचं प्रतीक नाही तर भक्तीचं आणि श्रद्धेचं देखील प्रतीक आहे. आता तुम्हाला देवघरातील कलश योग्य ठिकाणी ठेवायचा असेल तर आता तुम्हाला मी त्या दिशा सांगते, तर या दिशेला तुम्ही कलश देवघरामध्ये ठेवू शकता. योग्य दिशा निवडा, ईशान्य किंवा पूर्व. स्वच्छता, कलश स्वच्छ असावा, पूजा नेहमी निष्ठेने आणि भक्तिभावाने करावी. हे सगळं लक्षात घेतलं तर तुमच्या घरात नक्कीच सकारात्मकता आणि आनंद भरभरून राहील. तर अशा प्रकारे तुम्हाला आपल्या देवघरातील कलशाची स्थापना करायची आहे. ज्यांना आता शक्य, आता जी कोणी माझी ताई मैत्रीण देवघरामध्ये कलशाची स्थापना करत नसेल तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही आवर्जून आपल्या देवघरामध्ये कलशाची स्थापना करू शकता. कलश कसा स्थापन करावा किंवा कलशावरील नारळाला तडा गेला त्याबद्दलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, ते आवर्जून तुम्ही बघू शकता. तर ज्यांनी कुणी आपल्या देवघरामध्ये कलशाची स्थापना केलेली नसेल त्यांनी आवर्जून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही शुक्रवारी किंवा आजचा दिवस गुरुवार आहे तर आजच्या दिवशी उद्या किंवा मंगळवारी कलशाची स्थापना देवघरामध्ये आवर्जून करा. आणि कलशाची सांगितल्याप्रमाणे आपल्याला काळजी घ्यायची आहे, पूजा करायची आहे. कलश स्थापन केल्याने आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवतेचा वास असतो, त्यामुळे आपल्याला कुलदेवीची आपल्यावरती अखंड कृपा आशीर्वाद राहतो. यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये देवघरामध्ये एक कुलदेवीच्या नावाने आपल्या कलश स्थापना आवर्जून करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितींसोबत, नवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.